छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम, रायगडावर मस्जिद आणि अकरा बॉडीगार्ड मुस्लिम समाजाचे होते हा संवाद असल्यामुळे khalidkashivaji चित्रपटाच्या ट्रेलरने राज्यात नवा वाद निर्माण केला. आणि आता चित्रपटाच्या टीमने यावर एक प्रसिद्ध पत्रक तयार केलं आहे आणि त्यांची या वादावर काय भूमिका आहे, या पत्रकात नेमकं काय म्हटलंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. khalidkashivaji या चित्रपटाच्या टीमने म्हटलंय की, नमस्कार समस्त रसिक मायबाप प्रेक्षक हो, तुमच्याशी जरा बोलायचं आहे, तुम्हाला काही सांगायचं आहे म्हणून हा प्रपंच. आमचं म्हणणं तुमच्यातल्या काहींना पटेल आणि काहींना पटणारही नाही. आमच्या म्हणण्यावर तुमचे आक्षेपही राहतील, पण छत्रपती शिवरायांची शपथ, आमच्या उद्देशावर तुम्ही कधीच शंका घेऊ शकणार नाही. येणाऱ्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमचा khalidkashivaji हा चित्रपट येतोय. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आणि त्यावर मतमतांतरे सुरू झालीत. या अनुषंगाने आम्हाला आमचं म्हणणं तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांच्या चरणी रुजू करायचंय. आमच्या कलाकृतीवर प्रामुख्याने चार आक्षेप नोंदवले गेलेत, त्याबाबत आमचं हे म्हणणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते आणि त्यांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते. याबाबत हे प्रामाणिकपणे मान्य करावं लागेल की चित्रपटात देण्यात आलेली संख्या ही ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधारे नाही. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात कर्तृत्व बघून संधी दिली जात असल्याने त्यांनी सैन्याची जातीधर्माच्या आधारावर शिरगणती केली नाही. त्यामुळे त्यांचं एकूण सैन्य किती आणि त्या एकूण सैन्यात किती कुठल्या जाती धर्माचे किती लोक होते हे सांगणं निव्वळ अशक्य. आम्ही चित्रपटातील पात्राच्या तोंडी दिलेल्या संख्येपेक्षा तो आकडा जास्तही असू शकतो किंवा कमी देखील. मात्र छत्रपती शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम नव्हतेच हे म्हणणे देखील अनैतिहासिकच आहे. छत्रपती महाराजांच्या नौदलाचे प्रमुख किंवा दौलत खान, सिद्धी हिलाल, मदारी मेहतर असे अनेक मुस्लिम छत्रपती महाराजांच्या सैन्यात होते. अर्थात ती त्या काळातील म्हणजे मध्ययुगातील परिस्थितीच होती. जसे अनेक मुस्लिम सैनिक महाराजांच्या सैन्यात होते, तसेच मुघलांच्या सैन्यात अनेक गैरमुस्लिमही होते. त्यामुळे आकडे चूक असतीलही, पण माहिती अनैतिहासिक नाही आणि त्याचे पुरावे उपलब्ध आहे. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधली याबाबत काही गोष्टी आपल्यासमोर मांडणं आवश्यक आहे. मुळात पहिल्यांदा हे बघावं लागेल की रायगडावर मस्जिद होती की नाही. याबाबत आपल्याला कालसापेक्ष विचार करावा लागेल. एकोणावीसशे चौसष्ट साली भारत सरकारने प्रकाशित केलेल्या कुलाबा गॅझेटियर पान क्रमांक एकशे अठ्ठावीस वरील शेवटच्या परिच्छेदात रायगडावरील परिसरात मस्जिदीचा उल्लेख आला आहे. यात संबंधित वास्तूचे मोजमापही स्पष्टपणे नोंदवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने एकोणीसशे बासष्ट साली प्रकाशित केलेल्या शांताराम विष्णू आवळसकर लिखित रायगडाची जीवनगाथा या संशोधनात्मक पुस्तकाच्या पान क्रमांक बावीसवर किल्ले रायगडाचा नकाशा दिला आहे. त्यात महादरवाजाच्या आत गेल्यावर डाव्या हाताला दारू कोठारासमोर पीर लिहून मस्जिदीची आकृती चितारण्यात आली आहे. अर्थात ती मस्जिद छत्रपती महाराजांनी बांधून घेतली याबाबतचा उल्लेख नागपूर विद्यापीठाच्या इतिहासशास्त्र विभागाचे प्रमुख इतिहास संशोधक प्राचार्य एम एम देशमुख लिखित मध्ययुगीन भारताचे इतिहास युगप्रवर्तक शिवराज आणि मराठ्यांची शौर्यगाथा भाग तिसरा या पुस्तकाच्या पान क्रमांक एकाहत्तर वर शिवाजीने रायगडावर मुसलमानांसाठी मस्जिद बांधली होती असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. या पुस्तकावर आधी महाराष्ट्र सरकारने बंदी घातली होती, मात्र त्या बंदीविरोधात माननीय उच्च न्यायालयात स्पष्टीकरण आणि पुरावे सादर केल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाने ती बंदी उठवण्यात आली. याशिवाय रायगडावर गेल्यावर आपले हेही लक्षात आल्याशिवाय राहणार नाही की रायरेश्वराच्या मंदिराचे स्थापत्य महाराजांनी स्वतः हिंदू मुस्लिम स्थापत्य शैलीत करून घेतले. यावरून महाराजांना परधर्मीयांच्या प्रार्थना स्थळांचा द्वेष होता असं म्हणता येणार नाही. उलट काफी खानाने लिहिलेल्या समकालीन इतिहासात अशी नोंद सापडते की शिवाजी महाराजांना युद्धादरम्यान मुस्लिम धर्मग्रंथ सापडले तर महाराज ते ग्रंथ सैन्यातील मुस्लिम सैनिकास देऊन टाकीत असे. एक महत्त्वाची गोष्ट आपण रसिक मायबापांना लक्षात घ्यायला हवी की आम्ही कलाकार मंडळी आहोत, इतिहास संशोधक नाही. त्यामुळे इतिहास संशोधकांनी केलेलं इतिहास संशोधनावर आम्ही विश्वास ठेवून संवाद लिहितो. एक व्यक्ती नाही तर विचार आहे जो जगभरातल्या लोकांना आदर्श आहे आणि ते भौगोलिक स्थानापुरते, सामाजिक घटकापुरते मर्यादित नाही असं आम्ही मांडण्याचा प्रयत्न केल्याने यात इतिहासाचं विकृतीकरण नाही तर महाराजांची वैश्विक स्वीकारार्हता दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. शिवाजी खालिदचा कसा असेल? शिवाजी महाराज कोणाचे, ज्याला कळले त्याचे, असा चित्रपटात दाखवलेला संवाद यासाठी बोलका आहे. महाराज केवळ एका राज्याचे, एका देशाचे किंवा एका खंडाचे नाही तर जगाचे आदर्श आहे. जगभरातील प्रत्येकाला महाराज समजून घेण्याचा आणि त्यांना आदर्श मानण्याचा अधिकार आहे. याचमुळे महाराज हिंदू, मुसलमान, ईसाई, बौद्ध, गोरे, काळे, उंच, बुटके, स्त्री, पुरुष अशा सगळ्यांचे आहे. चित्रपटाची मांडणी करताना एक मुस्लिम मुलगा महाराजांविषयी नेमका कशा पद्धतीने विचार करतो या कथाबीजाभोवती हा चित्रपट असल्याने ज्याला ज्याला इतर कशाही पेक्षा माणुसकी सर्वश्रेष्ठ वाटते अशा प्रत्येकाचे ते असतील हा विचार चित्रपटात देण्यात आला आहे. आपण रसिक प्रेक्षक आमचे मायबाप आहात. चित्रपटातून आम्ही मनोरंजनाबरोबरच एक विचार मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. आमच्या मागे कोणी मोठा स्टुडिओ नाही, कोणी मोठी संस्था नाही, तरीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर विश्वास ठेवून आम्ही आमचा चित्रपट आपल्या सेवेत दाखल करीत आहोत. चित्रपटावर मत व्यक्त करणं हा आपला अधिकार आम्ही शिरोधार्य मानतो आणि विनंती करतो की एकशे वीस मिनिटाच्या चित्रपटाविषयी तीन मिनिटाचा ट्रेलर बघून टीका करू नका. आम्हाला खात्री आहे की हा चित्रपट बघितल्यावर आपल्याला नक्की आवडेल. चित्रपट बघितल्यावरही तो आवडला नाही तर मात्र नक्की टीका करा. आम्हाला विश्वास आहे की आमच्या तंत्रावर, कथा मांडणीवर तुमचे आक्षेप असतीलही, पण आमच्या उद्देशावर तुम्ही कधीच शंका घेऊ शकणार नाही. या उपरही आपल्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांच्या भावनांचा विचार करता चित्रपटामुळे केवळ मनोरंजन व्हावं, कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या उद्देशाने आम्ही या चित्रपटातील वादात आलेले संवाद त्वरित काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. वंदे मातरम, जय शिवराज. चित्रपट निर्मात्यांच्या या भूमिकेवर तुमचं मत काय आणि चित्रपट रिलीज झाला तर तुम्ही बघायला जाणार का हे कमेंट करून नक्की सांगा.